नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमात मी श्री शशिकांत काशीनाथ पाटील आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील घोडदौड एक मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक कविता मी गीताच्या स्वरूपात आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे करूया बंधारा साकार. यार विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. यारे विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. कुदळ फावड घेऊया हाती, खड्डे खणून काढूया माती. कुदळ फावड घेऊया हाती, खड्डे खणून काढूया माती. सिमेंटचा अहो रेतीचा, सिमेंटचा रेतीचा करूया वापर न करूया बंधारा साकार. यार विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. यारे विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. हातात आपण घेऊया हात, सहकाराची धरूया कास, सहकाराची धरूया कास. पाटान पाटा पाटान शेत होईल हिरवगार, करूया बंधारा साकार. यार विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. यारे विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. प्रबोधनाची धरूया कास, प्रबोधनाची धरूया कास, पाड्यांचाही करू विकास, पाड्यांचाही करू विकास. होईल अहो होईल गावाचा उद्धार, करूया बंधारा साकार. यार विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. यारे विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. यारे विद्यार्थी सारे यार करूया बंधारा साकार. धन्यवाद.